आज साताराला आलोय खाली खाली उदयनराजे महाराजांची भेट झाली आणि त्यानंतर आता जैनकडे मी या ठिकाणी आलेलो आहे एक सहज कॅज्युअल भेट निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये फार विशेष नाही पण चर्चा करण्यासाठी परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दा म्हणून आहे आणि त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आमच्या या ठिकाणी झाली हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे ते जाणून घेण्यासाठी चर्चा त्या ठिकाणी झालेली सविस्तर चर्चा ठिकाणी झालेली कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी काल आमदार शिवेंद्रराजे यांची भेट घेतली होती एकूणच त्यांनी सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक उमेदवारीशी मागतायत ते सुद्धा काय सांगत इच्छुक उमेदवार भरपूरच आहेत सगळीकडेच आहेत सगळ्या पक्षांमध्ये आहेत त्यांना काय त्यांचं कामच आहे भेटणं येणं लोकप्रतिनिधी आहेत राजे त्यांचं या भागामध्ये वजन आहे त्यांचे मोठे फॉलोअर या भागामध्ये आहेत त्यामुळे साहजिक आहेत कोणी असं तर प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाच्या त्यांना भेटत असतो ना भेटत नाही असं नाही आहे शिवेंद्र बाबांचं नेमकं म्हणणे काय आहे बाबांचं काही लोकसभेची मागे नाही आहे सांगितलं की भाजपकडेच उमेदवारी राहिली पाहिजे या लोकसभा मतदारसंघाची कारण या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे आणि त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टीकडंच त्यांनी घ्यावी आणि तसं आपला किंवा इथल्या सगळ्या लोकांचा निरोप नवीन भावन पर्यंत वरच्या दिल्लीच्या नेतृत्वापर्यंत आपलं पोहोचवा भाजपला मिळावं तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली मात्र कुणाला मिळावं नेमकं तिकीट त्याचा निर्णय पक्ष परत घेणार मी मी नाही करू तुमच्याकडनं काही मागणी झाली आहे का माझ्या आधी पक्षाचे जे आमचे मी काय शेष्ठेचे काही निर्णय घेतो ते आम्ही काम करणार माणूस साहेब तुम्हाला राज्यातला संकट मोचक म्हणून ओळखलं जातं तुमची ओळख आहे तर आता सुरेंद्रराजेंना तुम्ही भेटला हा सगळा सातारा लोकसभे संकर्भातला चेहरा सुटला असं म्हणायचं अजून तर सुरुवात पण फॉर्म झालेली अजून जागा फॉर्म झाली नाही आता इतकं चुट्टी सरशीच काम असतं मराठा बरंच पाठवलं नाही लोकसभेसाठी सांगितलं अचानक आता काय परत सगळं मला नाही मला माहित नाही अजून साहेब उमेदवारी मिळवण्यासाठी लोक पक्षाचे टिकेट जातात पण अनेक पक्षाचे लोक शिवेंद्र येतात कारण काय उमेदवारी मिळावी मिसळ चांगली असते